आणि जग मान्य करतं की आयुर्वेदाला कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही, अपायकारक काही नाही. ह्या वनस्पती, आता हे कडुलिंब दिसतो, हे जे उपयोग जर बघितले त्याच्या सालीपासून ते पानापर्यंत, पानापासून निंबुळ्यांपर्यंत, ते लिंबुळे असतात माहिती आहे ना, तर ते त्याचा गर जर लहान मुलांना खायला दिलं ना, जे मूल खात नाही का नाही, भूक लागत नाही, काही नाही, कोटा साफ होत नाही, त्याच्या निंबुन्या लिंबुण्या असते माहिती आहे ना ती, त्याच्या आतला गर काढून त्याला खायला द्यायचं, ऑटोमॅटिक लिव्हर फंक्शन खूप छान चालायला लागतं आणि त्याला भूक लागायला लागते, त्याचा कोटा साफ व्हायला लागतो. त्याची साल असते ना, त्याचा सालेचा काढा करून जर तुम्ही पिलात, निंबुनीची साल असते माहिती आहे ना, त्याचा काढा करून जर पिलात तर तुम्हाला तुमच्या शरीरातली उष्णता सगळी मेंटेन राहते, कमी पण होत नाही आणि जास्त वाढतही नाही, मेंटेन ठेवण्याचं काम हे ती निंबुण्याची. ती कडुलिंबाची पानं आहेत ना, ताप आल्यानंतर त्याचा रस लावा, लगेच ताप निघून जातोय. किती सांगू एका झाडाचं महत्व, किती सांगू सांगा त्या, असं आपल्या एका झाडाला किती कितीतरी महत्व आयुर्वेदात आहे. कडुलिंबाचं झाड, त्याचा रस जर समजा पुरुषांनी एक एक चमचा जर पिला ना, फक्त एकवीस दिवस, वर्षातून एकवीस दिवस तुम्ही पिला तरी चालतंय, कुठल्याही प्रकारचा जंतू विषाणू तुमच्यावर डायरेक्ट अटॅक करू शकत नाही. तो कुठल्याही जंतू विषाणू आहे ना तुम्हाला डायरेक्ट कुठेही इजा पोचवू शकत नाही, इतकं तुमची स्किन मजबूत होते, ग्लो येतो स्किनला, सुंदर दिसायला लागतो, रिंकल्स म्हणजे सुरकुत्या कमी व्हायला लागतात, त्वचा एकदम तजेलदार राहते. त्यांना त्याच्या पाण्या कडूपा, त्याचं पाणी असतं ना, त्याचं पानं घ्यायचे, ते पाण्यात टाकायचे, ते उकळवायचे आणि त्यांना आंघोळ करायची, सगळे स्किन प्रॉब्लेम निघून जातात. त्वचा रोग असतात ना, काळे डाग असू द्यात, खाज सुटत असू दे, काही असू दे, सगळं बरं होतंय. त्याचबरोबर त्याच्या बाजूला जर बघितलं, घाणेरी दिसते बघा, तुम्हाला माहित आहे का कॅन्सरवरचं औषध तयार करायसाठी घाणेरी आपल्या इथनं बाहेरच्या देशात एक्सपोर्ट होते, बाहेरच्या देशात जाते, आपण तिला कुंपणासाठी वापरतो, अशीच पडलेली आहे बघा, तिला किंमत आहे का? हा, जर गौरी गणपतीच्या सीझन मध्ये गौरी नाही नाही ती काय म्हणतात तिकडे, हा त्याला जास्त फुलं असतात ते, ते लहानपणी आम्ही काढायचो, त्याचा ते रस चोकायचो, त्यानं सुद्धा शुगर गुलतोरा, तर ते त्याचं खूप महत्व आहे. समोरच आहे, एवढी दिसते बघा. मी इथं तुमच्या शेजारी असणाऱ्या वनस्पतींबद्दलची माहिती सांगतोय, लांबची नाही. ते गौरी गणपतीच्या काळामध्ये ना कात असतो माहिती आहे, कात खाऊच्या पानात घालतात, कात आणि त्याची पानं खायची. कुठल्याही प्रकारे थ्रोट इन्फेक्शन तुमचं कसलंही असू दे ते निघून जातं. घशाचं इन्फेक्शन, थायरॉइड वगैरे तुम्हाला होऊ नये असं वाटत असेल तर ते कातात घालून खायचं, कात आणि ते घालून खायचं, बघा तुम्हाला खूप छान त्याचा रिझल्ट येतो, इतकं छान आहे ते. त्यांची फुलं आहेत ना, ते जर समजा तुम्ही त्याचा मध असतो त्याला ऍक्च्युअली, तो गोड लागतंय. ते जर खाल्लत ना तर तुमच्या बॉडीतलं ग्लुकोज सगळं मेंटेन राहतंय, सगळं ओके, म्हणजे उत्साह टिकून राहतो. हे जे तुमच्या तुम्हाला थकल्यासारखं मरगळल्यासारखं वाटतंय ना, त्याच्या जर पानांचा तो फुलांचा तो जर रस पिला ना तर बरोबर तुम्हाला बघा छान वाटतंय, कुठल्याही प्रकारचं म्हणजे थकवा जाणवत नाही. असं खूप आहे. आणि मेन म्हणजे कधीही असू देऊ, कधी असू दे, फक्त सकाळी सूर्य उगवल्यानंतर आणि सूर्यास्तापूर्वी त्याची रोज जर दोन तीन दोन तीन चार पानं जर खाल्लात तर बऱ्याच रोगांपासून बऱ्याच आजारांपासून तुम्ही लांब राहू शकता. छोटे छोटे आजार जे इन्फेक्शन पोहोचवतात ना तुम्हाला, मग ताप येणे, विकनेस येणे, सारखं खोकला येणे, हे सगळं त्यातनं कमी होऊन जातंय. त्याचं जर समजा जखमेवरती जखम झाली असेल तर ते काय करायचं, थोडासा गुळ घ्यायचा, सेंद्रिय गुळ घ्या, केमिकल युक्त नको, सेंद्रिय गुळ घ्यायचा. म्हणजे जखम म्हणण्यापेक्षा जे मुक्का मार लागतो आणि सूज आलेली असते बघा, तर त्याच्यावरती ते काय करायचं, किंवा गुडघेदुखी असतो, ते गुडघेदुखीमुळे गुडघ्यावर सूज येते ना, तर गुळ घ्यायचा, त्याच्यात थोडासा चुना घालायचा, त्या पानांचा त्याच्यात ना वाटून बारीक लगदा करून त्यात घालायचा, ते मिक्स करायचं आणि त्याचा लेप लावायचा गुडघ्यांवरती. आठवड्यात गुडघे दुखायचे थांबतात, सूजही उतरून जाते. ह्याच्यापेक्षा फास्ट काय पाहिजे तुम्हाला सांगा. आणि तुम्ही जाताय गुडघे बदलायला. आमच्या इथं तोडकर संजीवनीमध्ये आम्ही जुन्या ग्रंथातून काही पद्धती काढल्यात, ज्या पद्धतींमध्ये आम्ही अ? हा ज्या पद्धतीमध्ये आम्ही नसांचं सगळ्या परीक्षण करतो. आमच्या इथं आमच्या तोडकर संजीवनीमध्ये डॉक्टर लोक आहेत जे खूप एक्सपर्ट आहेत नाडी परीक्षणमध्ये, तर ते नाडी परीक्षण करतात. तरी भरोसा नसेल तर माझ्या इथं अत्याधुनिक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं नाडी परीक्षणचं मशीन आहे, जे फक्त हाताला लावल्यानंतर तुमच्या शरीरात कुठं काय असू शकतं हे सांगतंय. आणि त्याच्यावरच भीती घालत नाही, आम्ही कुणालाही भीती घालत नाही, त्याच्यावरच बरोबर तुम्हाला घरगुती उपाय सांगतंय ते. अशा पद्धतीचं एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं केलंय घरच्या घरी बरं होण्यासाठी, तेही आमच्या तोडकर संजीवनीमध्ये आहे.